आकाश में ज्योति, सागर में मोती, भास्कररावजी मेरे जीवन के साथी.
नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. या मकर संक्रांतीला तिळगुळासोबत महिला वर्गाला आकर्षण असते ते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आणि हा कार्यक्रम सगळ्याच महिला मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरा करतात. निफाड पंचायत समितीच्या माजी सभापती वैशालीताई भास्करराव बनकर यांच्या वतीने तसेच पिंपळगाव बसवंत शहराचे विकास पुरुष आणि ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील पिंपळगाव हायस्कूलच्या स्वर्गीय यशवंत बाबा महाले सभागृहात हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. यावेळी शेकडोंच्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. हळदी कुंकवासह सदर महिलांना वानरूपी भेटवस्तू देखील देण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी गमतीशीर उखाणे घेऊन आनंद साजरा केला, तर गवळणींच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाला चार चांद लावले होते.
राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर घागर पदर कमरेला, डोईवर घागर पदर कमरेला.
यावेळी पिंपळगाव शहरातील आणि परिसरातील सर्व जाती धर्मांतील महिलांनी तसेच विधवा, वयोवृद्ध आदी महिलांनी देखील हळदी कुंकवासाठी हजेरी लावली.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, भास्कररावांचं नाव घेते तुमचा मान राखून. आणि माझं एक खूप फेवरेट आहे, आकाश में ज्योति, सागर में मोती, भास्कररावजी मेरे जीवन के साथी.
कुमकुम टिकली माझ्या कपाळी, वैशाली ताईंचं आमंत्रण आलं मजदारी, सर्वजणी झालो तयारी. आली आली स्पर्धा उखाण्यांची, नाव वेळ आली नाव घ्यायची यजमानांची. आडाचं झाड बाई ताडाचं झाड, पंढरीच्या घरा पुढे, पाटलांच्या वाड्यात नेले. पाटील म्हणतो नाव घे पोरे, नाव काय फुकटचं हळदी कुंकवाचं. हळदी कुंकवाने भरले ताट, हळदी कुंकवाने भरले ताट. संजय रावांचं नाव घेते समय लावते तीनशे साठ. सावित्री भाऊ सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणाचा हिरा, वैशाली ताईंचे आभार मानून उखाणा करते पुरा.
सौभाग्याचं लेणं आहे कुंकू, सौभाग्याचं लेणं आहे. आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. अरुण पाटलांची आणि माझी सात जन्माची साथ आहे.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, प्रणित रावांचं नाव घेते, आज हळदी कुंकवाचा दिवस.
मला आज बोलताना खूप आनंद होतो की हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांची त्यांचे मी स्वागत करते आणि आभार मानते. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की माझे पती आदरणीय भास्कर मामा बनकर आणि पिंपळगावचे विकास पुरुष, त्यांच्याबद्दल बोलायचं आहे. अस- असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक कर्तृत्ववान स्त्री असते, पण मला असं वाटतं की माझ्या पाठीशी नाना खंबीरपणे उभे आहे, त्यामुळेच मी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम व्यवस्थित व्यवस्थितरित्या घेऊ शकले. पंधरा वर्ष झाले मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम नाना माझ्या पाठीशी असल्यामुळेच मी चांगल्या पद्धतीने अ, घेत आहे. आणि हळदी कुंकू कार्यक्रम घेण्याचा एकच हेतू असतो की महिलांना बाहेर पडता येतं, विचारांची देवाणघेवाण होते, सुख दुःख अ, करतात आणि ओळख होते महिलांची आणि महिला फ्रेश होऊन फ्रेश होता आणि त्यांना एक ऊर्जा मिळते. मला म- महिला म्हणत होत्या की महिला वाट बघते हळदी कुंकवाची की अ, नानी अ, हळदी कुंकू कधी ठेवणार आहे. तर मी नेहमी रथसप्तमीच्या दिवशीच हळदी कुंकू आयोजित करते, कारण सगळ्या महिलांना या कार्यक्रमाला अ, येता येतं. आणि असं नाही का मी सुवासिनींनाच बोलवते, सगळ्या समाजाच्या महिलांना अ, सगळ्या बोलवते आणि हळदी कुंकू देते त्यांना.